Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. राष्ट्रीय बालक दिनी बालकांना दिले राष्ट्रभक्तीचे धडे. यावल तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा यावल न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायाधीश श्री आर एस जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार आज यावल तालुक्यातील बामनोद येथील प्रगती शिक्षण मंडळाच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची ज्योत तेवत राहावी या उद्देशाने कायदेशीर शिबिर घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्रीकांत वारुळकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, विद्यार्थी जीवनापासूनच जर आपल्याला आपल्या राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव झाली तर आपल्यातील देशप्रेम व देशभक्ती वृद्धिंगत होऊन एक आदर्श नागरिक उदयास येत असतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आर एस अडकमोल यांनी भूषविले असून उपस्थितांचे आभार श्री जी एस जावळे सर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यावल न्यायालयाचे वरिष्ठ लिपिक संजीव तडवी, समांतर विधी सहाय्यक हेमंत फेगडे, अजय बडे तसेच बामनोद विद्यालयाच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Vilas Tayde, A B N News Live Marathi.